तर मुंबई पुण्यातल्या पर्यटकांनी कोकणच्या समुद्र किनाऱ्यांकडे आपला मोर्चा वळवलेला आहे. मुंबई पुण्यापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या रायगडला पर्यटकांची पहिली पसंती आहे. त्यामुळे रायगडमधील समुद्र किनारे पर्यटकांनी गजबजलेत. पर्यटकांची संख्या वाढल्यामुळे hotel, lodge, guest house housefull झालेत. सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी पर्यटकांनी तळकोकणाला पसंती दिली. देवगड, विजयदुर्ग, मालवणमध्ये तारकर्ली, देवबाग, चिवला बीच तर वेंगुर्ला आणि शिरोडा बीचवर मोठ्या संख्येनं पर्यटक दाखल झालेत. सिंधुदुर्ग, विजयदुर्ग किल्ला पाहण्यासाठी ही गर्दी होतीये. बनाना राईड, स्कुबा डायव्हिंग, पॅरासेलिंगचा पर्यटक आनंद घेत आहेत. नाताळ आणि नवीन वर्षासाठी पर्यटक कोकणाला पसंती देत आहेत. कोकणातल्या समुद्रकिनारी पर्यटकांनी गर्दी केली आहे. गुहागर, दापोली, दाभोळ, मुरुड, रत्नागिरी समुद्रकिनारी पर्यटकांनी फुलून गेलेत. कोकणातील सर्व लॉजेस आणि हॉटेल्सच्या बुकिंग्सही फुल झाल्या आहेत. ही रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गातल्या समुद्र किनाऱ्यांवरची दृश्य आहे. मुंबई आणि पुण्यातल्या नागरिकांना पर्यटनासाठी जवळचं ठिकाण म्हणजे रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग अर्थात कोकण आणि त्यामुळेच सरत्या वर्षाला निरोप देताना सुट्ट्यांमध्ये अनेक जण हे समुद्रकिनारे गाठतात.